नमस्कार मंडळी, मी मालवणी चेडू सायली. तर आज तुमका मी घेऊन चाललंय मालवणच्या किनाऱ्यावर नारळी पौर्णिमेच्या या रंगीबेरंगी उत्सवात. चला तर मग सुरू करूया समुद्र, परंपरा आणि आनंदाचा ह्यो प्रवास. समुद्रात नारळ अर्पण करण्याची प्रथा असल्यामुळे मम्मी इकडे नारळ अर्पण करत आहा. महिलांची नारळ लढविणे स्पर्धा, त्याचप्रमाणे किनाऱ्यावर फुगडीच्या गोलातले हसरे चेहरे, नादात उडणारे पाय आणि दूरवर पसरलेली समुद्राची निळाई, जणू आकाश समुद्र एकत्र नाचतं असा काही त्या एकंदरीत दृश्य होता. समोरच्याक हरवल्यानंतर जेव्हा आपण जिंकतो तो आनंद ह्यांच्या चेहऱ्यावर बघा कसं उफाळून निघतं अगदी. मालवणची नारळी पौर्णिमा म्हणजे फक्त सण नाही, तर ती समुद्र, परंपरा आणि आपुलकीचा नाता जपणारी गोष्ट असा. आपल्या लाडक्या छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक तुमका समोर दिसलाच असा. त्याचप्रमाणे मुलींचे कबड्डीचे सामने किनाऱ्यावरती रंगले होते, प्रचंड गर्दी होती. मालवणच्या नवीन जेटीवर पण नारळ लढविण्याची स्पर्धा एका साईडला चालू होते. त्याचप्रमाणे अशा बऱ्याच ठिकाणी नारळ लढवणे स्पर्धा आणि असे चालू होते मालवण जेटीवर आणि गर्दी पण भयानक होती. तरी पावसाची कृपा होती की त्या पाऊस नव्हतो, त्याच्यामुळे कार्यक्रम सगळे व्यवस्थित पार पडले. तर मंडळी, तुम्ही पण नक्कीच कधीतरी मालवणच्या नारळी पौर्णिमेक येवा, तुमचं स्वागत असा. येवा, कोकण आपलोच असा. धन्यवाद मंडळी.